नमस्कार, Cooking Time Marathi मध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट ताजं कैरीचं लोणचं बनवणार आहोत. बनवायला खूप सोपं आहे, अगदी इन्स्टंट अशी ही पद्धत आहे. आपण वर्षभरासाठी जे लोणचं बनवतो ती पद्धत वेगळी आहे व ही पद्धत वेगळी आहे. हे लोणचं फ्रीजमध्ये 1.5 ते 2 महिने आरामशीर टिकतं. कैरीचं ताजं लोणचं बनवण्यासाठी इथं मी 3 कैऱ्या घेतल्या आहेत. कैरी घेताना आपल्याला छान टणक अशी बघून घ्यायची आहे, कैरी पिकलेली नसावी व या कैऱ्या आपल्याला स्वच्छ धुवून पाण्यामध्ये 1.5 ते 2 तास भिजवत ठेवायच्या आहेत. कैरी छान भिजू दिली की ती छान ताजी टवटवीत होते व याचा देठाकडचा भाग आपल्याला छान स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे, कारण देठाकडच्या भागाला खूप जास्त चीक असतो. आता कैरी छान आपली धुवून भिजवून झाली आहे. आता ही आपल्याला कोरड्या कापडाने छान अशी पुसून घ्यायची आहे. हे लोणचं बनवताना आपल्याला कुठेही पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, म्हणजेच आपलं लोणचं छान 1.5 ते 2 महिने आरामशीर टिकतं. तर इथे पहा, कैरी घेताना आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायची नाही. जर का तुम्हाला आंबट कैरी आवडत असेल तर तुम्ही आंबट कैरी घेतली तरीही चालेल. आता सगळ्यात अगोदर ह्या कैऱ्या आपण कट करून घेणार आहोत. तर कैरी कट करताना आपल्याला एकसारख्या तुकड्यांमध्ये ही कैरी आपल्याला कट करायची आहे. एक फोड मोठी किंवा एक फोड लहान अशी ही कैरी आपल्याला कट करायची नाही, अगदी एकसारख्या फोडी याच्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर इथे पहा, मी खूप जास्त बारीक किंवा खूप जास्त मोठ्याही फोडी केलेल्या नाहीत, तर अगदी मध्यम बारीक स्वरूपाच्या आपल्याला याच्या फोडी तयार करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीच्या. तर आता ही कट केलेली कैरी आपण हळद मीठ लावून न ठेवता लगेच आपण याचं लोणचं तयार करणार आहोत. तुम्हाला जर ही कैरी हळद मीठ लावून ठेवायची असेल तरीही चालेल, फक्त आदल्या दिवशी तुम्हाला ही प्रोसेस करावी लागेल. आता इथं मी कट केलेली कैरी 3 वाट्या भरली होती, तर त्यासाठी इथं मी अर्धी वाटी व थोडंसं वरती तेल घेतलं आहे. तर हे मी रोजच्याच भाजीसाठी जे तेल वापरते ते घेतलं आहे. याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं तेल घेऊ शकता. आपण वर्षभरासाठी जे लोणचं बनवतो त्यासाठी आपण शेंगदाणा तेल वापरतो, तर तुम्ही शेंगदाणा तेल घेतलं तरीही चालेल. आता हे तेल मी छान धूर येईपर्यंत कडकडीत असं गरम करून घेतलं आहे, म्हणजेच थोडं कमी हे तेल आपल्याला छान उकळवून घ्यायचं आहे व तेल छान कडकडीत गरम झालं की ते आपल्याला थंड करायला ठेवायचं आहे. तेल थंड होतंय तोवर आपण मसाला तयार करून घेणार आहोत लोणच्यासाठी. तर इथं मी 5 चमचे इतकी मोहरी घेतली आहे. मोहरीऐवजी तुम्ही मोहरीची डाळ वापरली तर अतिउत्तम.
5 चमचे मोहरीसाठी इथं मी 2 चमचे व वरती अर्धा चमचा म्हणजेच 2.5 चमचे जिरं वापरलं आहे. लोणच्यासाठी मी मसाला थोडासा जास्त बनवणार आहे, तुम्ही याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरीही चालेल. 2 चमचे आपल्याला बडीसोप घ्यायची आहे, अर्धा चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. मेथीदाणे तुम्हाला हवं असेल तर कमी देखील करू शकता, खूप जास्त घालू नका, नाहीतर लोणचं चवीला कडवट लागू शकतं. तर हे आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, खूप जास्त भाजायचं नाही. आता इकडे आपलं तेल छान कोमट झालं आहे, अगदी थंड झालेलं नाही, छान कडकडीत कोमट आहे. तर या तेलामध्ये मी 1.5 चमचा इतकी मिरची पावडर घातली, तर बेडगी मिरची पावडर वापरली आहे, अर्धा चमचा हळद वापरली आहे, अर्धा चमचा हिंग वापरला आहे, 2 चमचे मीठ घातलं आहे. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत कोमट गरम आहे, खूप जास्त गरम तेलामध्ये हे पदार्थ आपल्याला घालायचे नाहीत, नाहीतर मिरची पावडर करपली जाऊ शकते. तर मसाला आपला थंड झाला आहे, तर तो छान असा आपल्याला बारीकसर असा वाटून घ्यायचा आहे. बारीकसर म्हणजे अगदी अगदी बारीक नाही, थोडासा रवाळ ठेवला तरीही चालेल. आता या कैरीच्या फोडींना हा मसाला आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यासाठी कैऱ्या मी टोपामध्ये घालून घेतल्या आहेत. यामध्ये मसाला मिक्स केला व यानंतर आता आपण जे तेल थंड करून घेतलं आहे ते घालायचं आहे. तर आता तेल आपलं छान असं रूम टेम्परेचरवरती थंड झालं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये तेल घालताना जराही कोमट नको, अगदी रूम टेम्परेचरवरती तेल थंड व्हायला हवं तरच लोणच्यासाठी हे तेल वापरायचं आहे. आता तेल घातल्यानंतर हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्यासाठी मसाला तयार करताना मी थोडंसं प्रमाण जास्त घेतलं आहे, कारण मसाला आमच्या इथे आवडतो, तर तुम्ही थोडंसं प्रमाण कमी केलं तरीही चालेल व तुम्हाला शक्य असेल तर मोहरीऐवजी मोहरीची डाळ वापरली तरीही चालेल, फक्त ती आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायची नाही. बाकीचे पदार्थ तुम्ही मिक्सरला फिरवून घेतले तरीही चालेल. आता यामध्ये मसाला मिक्स केल्यानंतर हे लोणचं आपल्याला झाकून वरती मी जवळपास 2 ते 2.5 तास ठेवलं व नंतर हे लोणचं मी रात्रभर फ्रीजमध्येच ठेवलं होतं झाकण ठेवून. तर इथे पहा आपलं लोणचं छान मुरलं गेलं आहे व यावरती छान असं तेल सुटलं आहे. तर लोणच्याला असं छान तेल सुटायला हवं. लक्षात ठेवा, हे लोणचं तयार केल्यानंतर 2 ते 2.5 तासच आपल्याला वरती ठेवायचं आहे व नंतर लगेचच आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फक्त याला पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. तर असं का लगेच फ्रीजमध्ये ठेवायचं, तर हे लोणचं आंबू शकतं किंवा हे फसफसू शकतं. त्यासाठी इथं मी खूप महत्त्वाची टीप तुम्हाला सांगितली आहे, ती नक्की फॉलो करा. तर तयार झालं आपलं 1.5 ते 2 महिने टिकणारं लोणचं. लोणचं छान मुरून झाल्यानंतर हे आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक नक्की करा.
व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व रेसिपी शेअर देखील करा, अत्यंत सोपी आहे. धन्यवाद.